H M Ghatmatha news.
Haripur Krishna नदी पात्र व वारणा नदी पात्र संगमावर नवीन ब्रिजच्या खाली अनोळखी पुरुष जातीचा मृतदेह आढळला. दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये हरिपूर कृष्णा नदी पात्र व वारणा नदी पात्र संगमावर नवीन ब्रिजच्या खाली अनोळखी पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह बाहेर काढून शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. हा मृतदेह जवळजवळ पन्नास ते साठ वयोवर्षाचा असल्याचे समजते. अंगावरती दुधी कलरचा शर्ट व धोतर असून चार ते पाच दिवसाचा मृतदेह असल्याची माहिती मिळत आहे. पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस करीत आहेत. ओळखीचा असल्यास सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक सांगली, कैलास वडार, महेश गव्हाणे, शिवराज टाकळी, सचिन माळी, सदाशिव भोसले, स्वप्नील धुमाळ इत्यादींनी रेस्क्यू करून मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. ओळखीचा असल्यास संपर्क नंबर एक्क्याण्णव बारा अठ्ठ्याण्णव बेचाळीस पंच्याण्णवशी संपर्क साधावा.
H M Ghatmatha news.